सो आत्ता थोडा वेळ बसलोय आणि आत्ता जायचं आहे मार्केटमध्ये, म्हणजे अंधार पडत आला आहे, तर म्हटलं थोडीशी भाज्या वगैरे आणायच्या होत्या, तर चला निघूया.
भाजी वगैरे आणायचा होता.
रुद्रांशमध्ये थोडा वेळ खेळायचं, खेळणार आहे तू थोडा वेळ? सो आत्ता दोन तीन दिवस झालं मंदिरात वगैरे जात नाहीत, कारण की रुद्रांशचे जे मित्रमैत्रिणी झालते ना, तर ते अशात येतच नाहीत मंदिरामध्ये, त्याच्यामुळे मग आम्ही पण कंटाळा केला. आणि जास्त काय होतं नको ह्याच हाताला धर.
हातात धरू का? हाताला हाताला धरतो ना,
आणि अशातनं काय होते, घरातले जास्त जरा कामं थोडे जास्त आहेत, उन्हाळी काम चालू केले, वेपर्स वगैरे, तर त्याच्यामुळं टाईम पण भेटत नाही.
पकडतो पण नाही हाताला.
पण म्हटलं आज चतुर्थी आहे, तर त्यासाठी स्पेशल फक्त आम्ही दर्शनासाठी चाललो, फिरणार वगैरे नाही आहे. तर म्हटलं चला दर्शन घेऊन येऊया. हाय हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आत्ता आलतो आम्ही टेरेसवरती रील बनवायला, तर दोन तीन रील्स वगैरे बनवले आहेत.
चप्पल घालून नाही देऊ का?
आणि नको ओली करू नको.
चप्पल घालून नाही
सो आत्ता जायचं आहे गणपती मंदिरात, गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी, कारण की आज आहे चतुर्थी.
जायचंय गणपती मंदिरात.
आणि आत्ता आम्ही चाललो, म्हणजे सकाळी जाणार होतो पण सकाळी खूप जास्त काम होतं, त्याच्यामुळं नाही गेलो. तर आत्ता चाललो, आत्ता वाजलेत सहा, सव्वा सहा झालेत.
त्याच्यामुळे नाही गेलो.
तर चला निघूयात.
सहा सव्वा सहा झाले.
तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन ब्लॉगचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल.
नक्कीच
ए रुद्रांश, पाण्यात खेळू नको. रुद्रांशने काल तर ना पाण्यामध्ये एवढ्या छान मस्त रील बनवल्या, छान पाण्यात खेळला तू. चल आता ओले करू नको, चल. सो आत्ता निघतोय मंदिरामध्ये. माहीत नाही की जास्त ब्लॉग्स मोठा होईल की नाही, कारण की ना अंधार पडत आलाय. आणि चल
अरे माझी चप्पल आहे की इथं.
घाल पटकन, कारण की अंधार पडल्यावर तर क्लॅरिटी अजिबात नाही निघत आहे. आणि तिथून आल्यावर परत मला स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे, तर बघू जेवढा होईल तेवढा काढू, दोन तीन मिनिटाचा, तीन चार मिनिटाचा का असे ना. तर चला निघूया. चल घेऊ घेऊ पर्स पण घेऊ, चल.
घेणार ना परस? आता आम्ही चाललोय बाहेर ना, खूप दिवसाचा वगैरे कधी सकाळी बाहेर नाही गेली तुम्ही.
हां मग कधी गेलता?
आता आलोय वगैरे, आम्हाला बाहेर बी जायचं आहे. तिथं खूप जास्त लेकरं येतात लहान लहान, त्यांच्यासोबत खेळायला लागते.
खेळायला
आता चालले गणपती मंदिरात. भूत नाही मग मम्मी सकाळी चांगले आता चला
चला परत अगोदर लॉक लावलं होतं वगैरे, वरी टेरेसवरती गेलतो. मग परत रुद्रांश म्हणला पर्स घे, परत पर्स घेण्यासाठी परत म्हणजे असा उशीर झाला थोडासा, तरी पण बाहेर चांगलं उजाड वगैरे आहे, तर बाहेर छान निघतात व्हिडिओ वगैरे.
बाहेर चाललोय ना, खूप दिवसाचं वगैरे कधी बाहेर नाही गेलतो.
कधी बाहेर नाही गेला रे तू? कालच गेलता की.
काल गेलतो.
मग पिचकारी आणायला गेला नव्हता का?
पिचकारी आणा गेलो.
हम्म.
आम्ही आता बाहेर चाललोय, मग असं गेलतो नव्हतं, छान पाणी सोबत खेळलं.
हम्म.
आमचे लगेच पप्पा आले.
हम्म.
आम्हाला जायचं होतं.
हम्म. सो आत्ता दोन तीन दिवस झालं मंदिरात वगैरे जात नाहीत, कारण की रुद्रांचे जे मित्रमैत्रिणी झालते ना, तर ते अशात येतच नाहीत मंदिरामध्ये.
डर डर.
त्याच्यामुळे मग आम्ही पण कंटाळा केला. आणि जास्त काय होतं, नको ह्याच हाताला धर.
हाताला धरू का? हाताला हाताला धरतो ना, नको ना,
आणि अशातनं काय होते, घरातले जास्त जरा कामं थोडे जास्त आहेत, उन्हाळी काम चालू केले, वेपर्स वगैरे, तर त्याच्यामुळं टाईम पण भेटत नाही.
तुला तसं नाही हाताला.
पण म्हटलं आज चतुर्थी आहे, तर त्यासाठी स्पेशल फक्त आम्ही दर्शनासाठी चाललो, फिरणार वगैरे नाही आहे. तर म्हटलं चला दर्शन घेऊन येऊया. सो आज भरपूर खेळायला वगैरे आले. उशीर झाला ना तर भरपूर जण येतं, आणि जर लवकर आलं तर कोणीच नाही येत. थांब, चला चल
काय चाललंय गे हे?
चल
चांगलं केलं. अहो, गोरगरीब शिव्या घालून पैसे आणायचे आणि त्यांना त्यावेळेला मिनिमम पन्नास रुपये जोडी द्यायला सुद्धा जड होतं. आता दोनशे चाळीस रुपये भरतात हे बघा.
चल घे दर्शन.
आणि पाणी वाट बघायला लागते आणि आता चोवीस तास पाणी. हां, वापरून बंद केलं. आणि ते आमचा कुठलं आमचा
त्या हातात.
त्याला
तिथं उभं करा की नुसता नमस्कार करतो ना असा घ्या.
सो आत्ता दर्शन वगैरे झालं. आज भरपूर मुलं वगैरे खेळायला आले. रुद्रांश चतुर्थी असल्यामुळे जास्त करून आले. थांब रे, पळू नको जास्त, जास्त पळू नको.
काय करायचं असतं?
अरे तिकडं पाठीमागे ना जागा आहे, चल तिकडे नको जाऊ. तिकडे कशाला पाहिजे पाठीमागे? चल चल.
चला आता ते बाहेर खेळत गेलो. तीन चक्कर मारूया की
हां, तीन चक्कर.
ना
सो आत्ता थोडा वेळ बसलोय आणि आत्ता जायचंय मार्केटमध्ये, म्हणजे अंधार पडत आलाय, तर म्हटलं थोडीशी भाज्या वगैरे आणायच्या होत्या, तर चला निघूया.
भाजी वगैरे आणायचं होतं.
रुद्रांशमध्ये थोडा वेळ खेळायचं, खेळणार आहे तू थोडा वेळ? सो आत्ता चाललो मार्केटमध्ये, म्हणजे फक्त कोथिंबीर आणि थोडंसं एक दोन भाज्या आणायच्या होत्या, कारण की ह्यावेळेस मी ना मार्केटमध्ये गेलेच नाही. तर म्हटलं चला आता इथूनच जवळून घेऊया. रविवारी मला एवढा कंटाळा आलता.
आता मी बाहेर चाललोय ना, खूप दिवसाच्या वगैरे भाजी आणायची होती.
हां हां
सगळे बाहेर गेलेले आहेत, आता आम्ही भाजी घ्यायला चालले. आमचे पप्पा म्हणत होते आलो आलो.
मंदिरात.